श्री स्वामी समर्थ. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, श्री दत्तात्रयांचा अवतार मानल्या जाणाऱ्या या आध्यात्मिक गुरुचे नाव, ज्यांना स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाते, हे महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या प्रदेशात घराघरात वापरले जाते. या परिपूर्ण गुरुने 1878 मध्ये अक्कलकोट नावाच्या ठिकाणी 22 वर्ष वास्तव्य केले आणि तेथेच त्यांनी महासमाधी घेतली. त्यांचे नश्वर शरीर सोडले, म्हणून त्यांना अक्कलकोटचे महाराज म्हणूनही ओळखले जाते. अक्कलकोट हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्यात आहे. शिर्डी साईबाबांच्या भक्तांसाठी स्वामी समर्थ यांच्या जीवनाबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेणे प्रेरणादायी ठरेल. या दोन महान संतांच्या म्हणजे स्वामी समर्थ आणि शिर्डीचे श्री साईबाबांच्या जीवनाचे तुलनात्मक चित्रण केल्यास त्यांच्या जीवनातील कृती आश्चर्यकारक प्रमाणात समानता प्रस्थापित होईल, ज्यामध्ये त्यांच्या शिकवण्याच्या पद्धती, त्यांच्या दृष्टिकोनाची सार्वत्रिकता आणि त्यांनी केलेले चमत्कार यांचा समावेश आहे. अनुपालन न करणाऱ्या व्यक्तीने टीकात्मक दृष्टिकोन ठेवला तरी शेवटी असा दावा होईल की 19व्या शतकाच्या उत्तरार्ध या दोन आध्यात्मिक गुरूंची एकूण भूमिका समान होती, जरी ती एकसारखी नव्हती. जो अधिक सूक्ष्म आध्यात्मिक विश्लेषण करण्यास सक्षम असेल त्याला एका गोंधळात टाकणाऱ्या वास्तवाचा सामना करावा लागेल. वास्तविकता अशी आहे की स्वामी समर्थ आणि श्री शिर्डी साईबाबा हे दोन स्थूल शरीरात एकाच दिव्य आत्माचे प्रकटीकरण होते. या दोन्ही संतांवर वेगवेगळ्या लेखकांनी प्रकाशित केलेल्या लेखनातून या दोन्ही सद्गुरूंमध्ये स्थूल आणि सूक्ष्म अशा दोन्ही स्तरांवरील संवादाची पुष्टी होते. महासमाधीच्या अगदी आधी स्वामी समर्थांनी एका शिष्याला शिर्डी येथे श्री साईंची पूजा करण्याचा सल्ला दिला आणि म्हटले की ते श्री स्वामी समर्थ भविष्यात शिर्डी येथे राहतील. श्री शिर्डी साईबाबांप्रमाणेच स्वामी समर्थांचे सुरुवातीचे जीवनही गूढतेने व्यापलेले आहे. त्यामुळे श्री शिर्डी साईबाबांचे आगमन आणि सुरुवातीचे जीवन देखील स्थापित झालेले नाही. तरीही ज्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या कृपेचा अनुभव घेत आहेत त्यांच्यासाठी ते खरोखर महत्त्वाचे नाही. ख्रिस्ताचा जन्म कुमारी मातेपासून झाला असला तरी काय फरक पडतो? त्याने पीडित मानवजातीचे दुःख घेतले आणि त्यांना अध्यात्माच्या मार्गावर नेले. जगाला तेच हवे आहे.
स्वामी समर्थांच्या आगमनाच्या सुमारे 3 शतकांपूर्वी श्री नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले अवतार मानले जातात. सर्वात प्रसिद्ध ग्रंथांपैकी एक गुरुचरित्र त्यांच्याबद्दल बरीच माहिती देते. सर्वात लोकप्रिय समजुतीनुसार काही दशकांमध्ये मोठ्या संख्येने लोकांना मदत आणि आध्यात्मिक उन्नती केल्यानंतर श्री नरसिंह स्वामी तपश्चर्येसाठी हिमालयात गेले आणि समाधीत गेले. समाधी अवस्थेत ते सुमारे 300 वर्ष राहिले. कालांतराने त्यांच्यावर एक मोठ्या मुंग्यांचा ढीग वाढला आणि तो बाहेरच्या जगात हरवून गेला. एके दिवशी चुकून एका लाकूडतोड्याची कुऱ्हाड त्या मुंग्यांच्या ढिगाभोवती वाढलेल्या झुडपांवर पडली. कुऱ्हाडीच्या पट्टीवर रक्ताचे डाग पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याने मुंग्यांचा ढीग साफ केला आणि पाहिलं. त्याला ध्यानात एक योगी सापडला. योगींनी हळूहळू डोळे उघडले आणि स्तब्ध लाकूडतोड्याला सांत्वन दिले की त्याचे कार्य पुन्हा सुरू करण्यासाठी तो पुन्हा जगात प्रकट होईल. ही दैवी इच्छा होती. हे योगी त्यांच्या नवीन भूमिकेत स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाऊ लागले. अक्कलकोट येथे स्थायिक होण्यापूर्वी स्वामी समर्थांनी दूरदूरचे दौरे केले. हिमालयीन प्रदेशात फिरत असताना त्यांनी चीनला भेट दिली. त्यानंतर त्यांनी दक्षिणेतील पुरी, बनारस, हरद्वार, गिरनार, काठियावाड आणि रामेश्वरम यासारख्या ठिकाणीही भेट दिली. ते सोलापूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील पंढरपूरजवळील मंगळवेढा इथेही राहिले, जिथे पूर्वी दामोजीपंत आणि चोखामेळासारख्या संतांचे वास्तव्य होते. ते 1856 मध्ये अक्कलकोटला आले, जिथे त्यांनी 22 वर्ष वास्तव्य केले. त्यांचे भौतिक अस्तित्व चालू ठेवले. चिंतोपंत टोळाच्या निमंत्रणावरून ते अक्कलकोटला आले आणि शहराच्या बाहेरील एका ठिकाणी राहिले. आपण ज्याला चमत्कार म्हणतो ते देवांच्या अनुभूतीने केलेल्या कार्याचे सामान्य मार्ग आहेत. त्या भागातील रिसालदार, एक मुस्लिम व्यक्ती, स्वामींना तंबाखूशिवाय चिलम, मातीचा धुराचे पाईप देऊन त्यांची परीक्षा घेऊ इच्छित होता आणि त्यांना धूम्रपान करण्यास सांगितले. स्वामी समर्थांनी रिकामा चिलम पेटवून जणू काही घडलेच नाही अशा पद्धतीने धूम्रपान करण्यास सुरुवात केली. तो एक प्रगत आध्यात्मिक व्यक्ती आहे हे लक्षात आल्यावर रिसालदाराने माफी मागितली आणि एका चोळप्पाच्या घरी त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. या छोट्या घरात स्वामी समर्थ शेवटपर्यंत राहिले. लवकरच स्वामी समर्थांचे आध्यात्मिक गुरु म्हणून नाव सर्वत्र पसरले आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्त येऊ लागले. सामान्य लोकांना त्यांचे अनेक हावभाव आणि गूढ विधाने समजली नाहीत.
जी ते गुप्तपणे करायचे, जरी त्यांचे अर्थ नंतरच्या काळात स्पष्ट झाले. तो मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारशी सर्वांना सारखेच वागवत असे. गरीब, गरजू आणि समाजातील सर्वात खालच्या थरातील लोकांवर त्याची दया नेहमीच असायची. दसरा आणि मोहरम इत्यादी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही सण ते साजरे करत असत. शिर्डीप्रमाणेच गुरुवार हा दिवस अक्कलकोटमध्येही साजरा करण्याचा एक खास दिवस बनला. शिर्डी साईबाबांप्रमाणेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना सामूहिक भोजन देण्याची आवड होती. एकदा रामपूर नावाच्या ठिकाणी त्यांच्या भेटीचा आनंद घेण्यासाठी रावजी नावाच्या भक्ताने 50 लोकांसाठी जेवण बनवले. तथापि स्वामी समर्थांच्या आगमनाची बातमी ऐकून शेजारच्या गावातील शेकडो लोक गावात गर्दी करू लागले. त्यांच्या दाराशी इतक्या मोठ्या संख्येने लोकांची गर्दी पाहून रावजी घाबरले. त्यांच्या दूरदर्शनाने प्रेरित होऊन स्वामी समर्थांनी रावजींना काही रिकाम्या टोपल्या आणण्यास सांगितले. बाजारातून टोपल्या आणल्या गेल्या तेव्हा त्यात खंडोबा, अन्नपूर्णा इत्यादी सर्व देवतांच्या मूर्ती ठेवल्या गेल्या आणि त्यावर चपाती इत्यादी सामग्री टाकल्या गेल्या. बावजी आणि त्यांच्या पत्नीला या टोपल्या घेऊन तुळशीच्या झाडाभोवती 3 फेऱ्या मारण्यास सांगण्यात आले. त्यानंतर त्यांना या टोपल्यातून पाहुण्यांना अन्न न पाहता अन्न वाढण्यास सांगितले. जेव्हा जेवण वाढले जात होते तेव्हा काहीसे लोक वाढल्यानंतरही टोपल्या कधीच संपल्या नाहीत हे पाहून रावजी आणि त्याचे पत्नी आश्चर्यचकित झाले. आलेल्या सर्व लोकांनी जेवण संपवल्यावर स्वामी समर्थांनी जेवण घेतले. याला अन्नपूर्णा सिद्धी असे म्हणतात. स्वामी समर्थांकडे येणाऱ्या सर्व लोकांचे मन वाचण्याची क्षमता होती आणि त्यांच्या भूतकाळाबद्दलही ते जाणून घेऊ शकत होते. त्यांचे एक महान भक्त बाबासाहेब जाधव एके दिवशी गुरुजींना भेटायला आले. त्यांना पाहून अचानक स्वामी समर्थ म्हणाले, अरे कुंभार, तुमच्या नावाने एक आवाहन येत आहे. स्वामी समर्थांच्या जवळच्या वर्तुळात असलेल्या कुंभाराला या वाक्याचा अर्थ समजला आणि स्वामींना विनंती केली की त्यांनी येणाऱ्या मृत्यूपासून वाचवावे, जेणेकरून त्यांची गुरुजींची सेवा करत राहू शकतील. त्यांच्या भक्तीने प्रेरित होऊन स्वामी समर्थांनी आकाशाकडे पाहिले आणि असे काहीतरी बडबडले, जणू की ते अदृश्य व्यक्तीला उद्देशून बोलत आहेत. अचानक त्यांनी जवळून जाणाऱ्या एका बैलाकडे हात दाखवला आणि मोठ्या आवाजात म्हणाले, बैलाकडे जा. मोठ्या संख्येने भक्तांच्या उपस्थितीत बैल लगेचच मेला. त्यानंतर जाधव यांनी नवीन जीवन मिळवून स्वतःला स्वामी समर्थांच्या सेवेत पूर्णपणे समर्पित केले. त्याचप्रमाणे सोलापूर येथील एका युरोपियन अभियंत्याने पुत्रप्राप्तीच्या आशेने स्वामींना भेट दिली. तो स्वामी समर्थांकडे येताच समर्थांनी त्याच्याकडे पाहिले आणि सांगितले की त्याला एका वर्षात मुलगा होईल. नेमके तेच घडले.
सद्गुरू किंवा आध्यात्मिक गुरु नेहमीच त्यांना भेटणाऱ्या माणसांच्या गुणवत्तेत बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. भौतिक लाभ देण्यासोबतच ते त्यांना आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत करण्याचा प्रयत्न करतात. एकदा मुंबईतील जे. जे. हॉस्पिटलमध्ये नेत्रतज्ञ म्हणून काम करणारा एक यहुदी डॉक्टर स्वामी समर्थांना भेटला. डॉक्टर त्यांच्या व्यावसायिक क्षमतेचा खूप अभिमान होता. त्यांना पाहून स्वामी समर्थांनी विचारले, मला सांगा डॉक्टर, तुम्ही उपचार केलेल्या डोळ्यांना किती रुग्णांनी कायमची दृष्टी गमावली आहे? या वाक्याचा डॉक्टरांवर प्रचंड परिणाम झाला. त्यांना जाणवले की त्यांच्याकडून उपचार करूनही अनेक लोक कायमचे दृष्टी गमावले आहेत. त्यांचा अहंकार लगेचच नाहीसा झाला आणि त्यानंतर ते स्वामी समर्थांचे भक्त बनले. निवृत्तीनंतर डॉक्टर अक्कलकोट येथे स्थायिक झाले आणि शेवटपर्यंत स्वामींची सेवा केली. असे म्हटले जाते की एक स्पर्श दगड एका सामान्य धातूचे सोन्यात रूपांतर करू शकतो. आध्यात्मिक गुरु हे असे स्पर्श दगड आहेत की ते कोणत्याही सामान्य धातूचे सोन्यात नव्हे तर स्पर्श दगडात रूपांतर करू शकतात. ते स्पर्शाने, एका नजरेने, एका शब्दाने किंवा अगदी एका विचारानेही कोणत्याही व्यक्तीला एका सेकंदाच्या अंशात आध्यात्मिक जीवन देण्यास सक्षम आहेत. रामानंद बिडकर सारख्या व्यक्तीला, ज्याने दीर्घकाळ अनैतिक जीवन जगले होते, स्वामी समर्थांच्या कृपेने, ज्यांनी एका कृपेने म्हणजेच दृष्टी दीक्षेने त्याला आध्यात्मिकदृष्ट्या विकसित केले, बिडकर महाराज नावाच्या संतात रूपांतरित झाले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बालप्पा महाराज, श्री गंगाधर महाराज, श्री गजानन महाराज आणि इतर अनेकांनी आध्यात्मिक उन्नती केली आणि समाजात मोठं योगदान दिलं. काही दशके गरिबांची सेवा केल्यानंतर, आजारी लोकांना बरे केल्यानंतर आणि आध्यात्मिक साधकांना मदत केल्यानंतर स्वामी समर्थांनी एके दिवशी अचानक जाहीर केले की त्यांच्या भौतिक अस्तित्वातून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. हिंदू कॅलेंडरनुसार ती चैत्र शुद्ध त्रयोदशी शके 1800 म्हणजेच इसवी सन 1878 मंगळवार दुपारी 4 वाजता होती. यावेळी ते पद्मासनात बसले आणि त्यांचे शेवटचे शब्द उच्चारले, कोणीही रडू नये, मी नेहमीच सर्व ठिकाणी उपस्थित राहीन आणि मी भक्ताच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देईन. शिर्डीचे श्री साईबाबा देखील त्यांच्या महासमाधीपूर्वी अगदी हेच म्हणाले होते. त्यांचे स्थूल शरीर सोडण्यापूर्वी भावनिकदृष्ट्या भारावलेला केशव नायक नावाच्या एका भक्ताने विचारले, महाराज तुम्ही जात आहात तर आम्हाला कोण संरक्षण देईल? स्वामी समर्थांनी त्यांच्या चपलांची एक जोडी पूजा करण्यासाठी दिली. त्यांनी त्यांना सांगितले की भविष्यात मी अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे राहीन. दुसरे भक्त कृष्णा अली बागकर यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या पादुकांची पूजा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांना स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शन झाले.
त्यांना त्यांनी सांगितले की आता मी शिर्डी येथे राहतो, तिथे जा आणि माझी पूजा करा. बागकर शिर्डीला गेले, जिथे ते 6 महिने राहिले. नंतर जेव्हा त्यांना श्री साईंचा निरोप घेऊन पुन्हा अक्कलकोटला जायचे होते, तेव्हा श्री साईंनी त्यांना सांगितले की अक्कलकोटमध्ये काय आहे, अक्कलकोटचे महाराज येथेच राहतात. बागकर यांना त्यांचे पूर्वीचे स्वप्न आठवले. तेव्हा त्यांना लक्षात आले की स्वामी समर्थ आणि शिर्डीचे श्री साईबाबा यांच्यात काहीही फरक नाही. स्वामी समर्थांचा दैवी खेळ लीला त्यांच्या महासमाधीचे त्यांचे मर्त्य कुंडल सोडण्याने संपला नाही. त्यांचे भक्त आजही त्यांच्या दृश्य अदृश्य मदतीने चमत्कार अनुभवत आहेत. हे अगदी 1998 मध्ये शिर्डीच्या साईबाबांच्या भक्तांना त्यांच्या महासमाधीनंतर मिळालेल्या अनुभवासारखेच आहे. अनेक लोकांनी त्यांच्यासमोर भौतिक स्वरूपात त्यांचे आगमन प्रमाणित केले आहे. हे लोक श्रद्धेने अंध ग्रामीण लोक नाहीत. त्यापैकी बरेच जण डॉक्टर, शिक्षणतज्ञ इत्यादींसारखे सुशिक्षित लोक आहेत. उदाहरणार्थ पुण्यातील खाजगी वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर AV. मराठे यांनी 1964 मध्ये औंध नावाच्या ठिकाणी छातीच्या रुग्णालयात उपचार घेतले होते. त्यांचे अनेक मित्र त्यांना भेटण्यासाठी उत्सुक होते. यावेळी स्वामी समर्थ त्यांच्या अनेक मित्रांच्या स्वप्नात प्रकट झाले आणि सर्वांना तोच संदेश दिला. त्यांनी त्यांना डॉक्टर मराठे यांच्याबद्दल काळजी करू नका असे सांगितले, कारण ते त्यांच्या स्वामी समर्थांच्या संरक्षणाखाली होते. औंधला येऊ नका असे स्वामींनी त्यांना सांगितले. आजही शेकडो भक्तांना परिपूर्ण स्वामींबद्दल चमत्कारिक अनुभव येत आहेत, परंतु त्यांचे श्री साईनाथांचे चमत्कार इतके साम्य आहेत की कोणीही असा निष्कर्ष काढू शकतो की ते दोन स्वामी नाही तर एक आहेत आणि एकमेव सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा.